नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या लोकसभेमध्ये जे एक नवं विधेयक किंवा ज्याच्यामध्ये सुधारणा करणारं असं विधेयक सध्या सादर करण्यात आले आणि ते म्हणजे वक्फ बोर्डाचं विधेयक. आणि या विधेयकामध्ये पूर्णपणे पारदर्शकता या सगळ्या कायद्यासंदर्भात यावी आणि त्यातून जमिनी हडप केल्या जातात असा जो दावा केला जातोय, असे जे आरोप केले जात आहेत ते सगळे आरोप दूर व्हावेत, त्यातून पारदर्शकता यावी आणि अनेकांवर जो अन्याय होतोय वक्फच्या मार माध्यमातून तर तो अन्याय होऊ नये या दृष्टीने हे सुधारणा विधेयक जे ते सादर करण्यात आलेलं आहे. अजूनही ते मंजूर झालेलं नाही, पण ते मंजूर होण्याच्या आधीच विरोधकांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्यांना अचानक अल्पसंख्य लोकांचं हित जे आहे ते दिसायला लागलेलं आहे. मग त्याच्यामध्ये काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, समाजवादी पक्ष हे सगळे जे पक्ष आहेत यांनी या विधेयकाला विरोध करायला सुरुवात केलेली आहे की हे विधेयक आलं तर मुस्लिमांवर अन्याय होईल, मुस्लिमांचं हित जे आहे ते हित यातून राखलं जाणार नाही, अशा पद्धतीचे दावे केले जाऊ लागलेले आहेत. आणि त्यामुळे हा प्रयत्न त्यांचा आहे की या विधेयकाच्या माध्यमातून कुठेतरी नरेंद्र मोदी सरकारला अडचणीत आणता येईल का, कारण हे मुस्लिम विरोधी विधेयक आहे असं सांगून देशामध्ये एक प्रकारे फूट पाडता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न या सगळ्या विरोधकांचा आहे. मुळातच हे जे विधेयक आहे याच्यामध्ये दोन हजार तेरामध्ये जी सुधारणा करण्यात आली त्या अंतर्गत वक्फ बोर्ड जे असतं ते कोणत्याही जमिनी ज्या आहेत किंवा कोणतीही मालमत्ता ही आमचीच मालमत्ता आहे अशा पद्धतीने सांगू शकतं आणि ते केल्यानंतर त्यांना कोणी त्या ठिकाणी विरोध करू शकत नाही, त्या जमिनी त्यांच्या ताब्यात जातात आणि अशा प्रकारे अनेकांच्या जमिनी या ताब्यात घेण्यात आलेत. आणि अगदी केवळ बाकीचेच नव्हे तर मुस्लिमांमध्ये सुद्धा या कायद्यासंदर्भात विरोध आहे हे सुद्धा समोर आलेलं आहे. सुफी बोर्डाने सुद्धा या कायद्याला विरोध केलेला आहे. म्हणजे जी सुधारणा दोन हजार तेरामध्ये करण्यात आली होती त्यांची मागणी आहे की याच्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे, याच्यामध्ये पारदर्शकता यायला पाहिजे. त्यांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे की गेल्या सत्तर वर्षामध्ये खरोखरच या वक्फ बोर्डाच्या कायद्यामुळे काय नेमका मुस्लिमांचा फायदा आला तो सांगावा तरी, तो सांगता येत नसेल तर मग कशाला याला विरोध केला जातोय असा त्यांचा सवाल आहे. म्हणजे फक्त हिंदूंकडून विरोध होतोय अशा पद्धतीचा दावा केला जातोय तो खोटा आहे. विरोध सगळीकडून आहे, बोरा समाजाकडून सुद्धा विरोध आहे, कारण का त्यांना सुद्धा याचा फटका या कायद्याचा बसलेला आहे. तेव्हा या कायद्यामध्ये सुधारणा व्हावी, त्यात पारदर्शकता यावी आणि अशा पद्धतीने ज्या जमिनी लाटल्या जात आहेत, हडप केल्या जात आहेत, जप्त केल्या जात आहेत त्या सगळ्या ती सगळी प्रक्रिया बंद व्हावी आणि त्या जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून त्या जमिनीची नोंदणी व्हावी, ती सगळी प्रक्रिया जिल्हाधिकाऱ्याच्या देखरेखीखाली व्हावी, अशा पद्धतीच्या शिफारशी, अनेक शिफारशी त्याच्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. पण या विरोधी पक्षांना नको आहेत, कारण का त्यांना हे दाखवायचे की हे सगळं मुस्लिम विरोधी आहे. म्हणजे आज बांगलादेशामध्ये एवढ्या पद्धतीचं मोठ्या प्रमाणात अराजक माजलेलं आहे, असंतोष माजलेला आहे, त्यातून हिंदूंच्या हत्या होत आहेत, त्यांची घरं जाळली जात आहेत, त्याविषयी इथे कोणी बोलत नाहीये. हेच सगळे लोक ज्यावेळेला सीएचा कायदा आला होता त्यावेळेला मात्र बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तान या ठिकाणच्या मुस्लिमांचा का समावेश त्यात केला नाही यासाठी कंठशोष करत होते. अगदी मोठमोठ्याने ओरडून विचारत होते की तिकडच्या मुस्लिमांना त्याच्यात का समाविष्ट केलेलं नाही, मुस्लिमांवरचा अन्याय नाही का? आणि आत्ता मात्र ज्यावेळेला बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतात त्यावेळी ते शब्द काढत नाहीयेत एकही. आणि असे हे लोक दुटप्पी वृत्तीने वागणारे आज मात्र इकडे भारतामधल्या मुस्लिमांबद्दल किंवा अल्पसंख्याकांबद्दल त्यांच्या मनात कळवळ आहे. पण हा कळवळा नुसता नाहीये, तर हा या माध्यमातून नरेंद्र मोदी सरकारला कसं अडचणीत आणता येईल, कारण मुस्लिमांना विरोध करणारा कायदा असं दाखवायचं, पुन्हा एकदा मुस्लिम मतं आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न करायचा आणि नरेंद्र मोदी सरकारला कसं अडचणीत आणता येईल हा प्रयत्न करायचा. याच दरम्यान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक आरोप काँग्रेसवर केलेला आहे, तो म्हणजे वक्फ बोर्डाच्या माध्यमातून काँग्रेसने मोठ्या प्रमाणावर जमिनी लाटल्या आणि त्यांचा घोटाळा जो आहे तो बाहेर आलेला होता. आणि तेच आज हा हे जे विधेयक आहे हे मंजूर होऊ नये यासाठी प्रयत्न करतायत, कारण त्यांना हे विधेयक मंजूर झालं, याच्यात पारदर्शकता आली तर जमीन लाटता येणार नाहीत. या जमिनी लाटण्यासाठी, जमिनी हडप करण्यासाठी, त्या जमिनी स्वतःच्या वापरासाठी किंवा विकण्यासाठी उपयोगात आणता येऊ शकतील, हेच काँग्रेसला वाटत असावं आणि म्हणून ते याला विरोध करतायत.
असं आहे की मागच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये वक्फचा घोटाळा झाला आणि वक्फच्या जमिनी या कोणी कोणी लाटल्या, त्यात कोण कोण काँग्रेसचे नेते होते हे आपण सगळ्यांनी पाहिलं, त्याचा अहवाल देखील समोर आलेला आहे. यांना वक्फशी काही घेणं देणं नाही आहे, त्या जमिनीशी यांना घेणं देणं आहे. त्या जमिनी कशा लाटता येतील हा यांचा प्रयत्न आहे. जे बिल आलं होतं त्याच्यामुळे ट्रान्सपरन्सी येणार होती. हे जे काही जमिनी लाटणारे लोक आहेत यांना टाच पडणार होती, म्हणून त्यांनी त्याचा विरोध केला. पण ठीक आहे, आता ते बिल समितीकडे आहे, त्याच्यावर योग्य तो निर्णय होईल.
तर देवेंद्र फडणवीसांनी हे नेमकं इथे सांगितलेलं आहे आणि त्याचं कारण तेच आहे की विरोधी पक्षांना हे विधेयक येऊ नये हे यासाठीच वाटतं, कारण या बोर्डाच्या माध्यमातून ज्या जमिनी हडप करता येतील त्यानंतर आपल्याकडे वळवता येऊ शकतात, आपल्या ताब्यात घेता येऊ शकतात, यासाठीच त्यांचा प्रयत्न आहे. तोच प्रयत्न त्यांनी यापूर्वी केलेला आहे आणि म्हणून त्यांना या विधेयकाला विरोध करायचा आहे. आता त्यांचं दुर्दैव हे आहे की त्यांना असं वाटतंय की सध्या नरेंद्र मोदी सरकारकडे बहुमत म्हणजे एकट्या भाजपकडे नाहीये, दोनशे चाळीस जागा निवडून आल्या, त्यामुळे त्यांना चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार यांची सोबत घ्यावी लागली. त्यामुळे आपण जर नरेंद्र मोदी सरकारला विरोध केला, त्यांनी आणलेल्या विधेयकांना विरोध केला तर मग अर्थातच ते नमतील, कारण का त्यांचे जे सहकारी पक्ष आहेत, मित्र पक्ष आहेत, त्यांचाही विरोध झाला तर अर्थातच नरेंद्र मोदी सरकारला विधेयक विधेयकांच्या बाबतीत काय ते निर्णय घ्यावा लागेल, बॅकफूटवर यावं लागेल. पण दुर्दैवाने तसं होत नाही. चंद्राबाबू नायडू असोत, नितीश कुमार असोत, यांनी या नव्या विधेयकाला, वक्फ विधेयकाला विरोध केलेला नाहीये. उलट नितीश कुमार यांच्या सोबतचे जे खासदार आहेत लल्लन सिंग, त्यांनी तर लोकसभेत सांगितलं की या हा मुस्लिम विरोधी कुठे कायदा आहे, हे विधेयक जे आहे ते मुस्लिम विरोधी कुठे आहे, काय नेमका याच्यात मुस्लिम विरोध आहे, याच्यामध्ये पारदर्शकता यावी हाच उद्देश आहे, मी कुठे मुस्लिम विरोध दिसून येतोय. आणि अल्पसंख्याकांची एवढी काळजी काँग्रेस जर करत असेल तर त्यांच्या सत्ता सत्ता काळामध्ये शिखांवर किती अत्याचार झाले, रस्त्यावर शिखांना ठार मारण्यात आलं, ही काँग्रेस आज अल्पसंख्याकांची काळजी करते असा सवाल लल्लन सिंग उपस्थित करतात. म्हणजे स्वाभाविकच या ठिकाणी नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांचा पाठिंबा नरेंद्र मोदी सरकारला आहे आणि त्याचं कारण हेच आहे की हा कायदा, नवीन येणारे विधेयक, सुधारणा विधेयक हे कोणत्याही प्रकारे मुस्लिम विरोधी नाहीये, ते फक्त त्यात पारदर्शकता आणणार आहे, त्यातल्या जाचक अटी ज्या आहेत त्या दूर करणार आहे, जमीन हडप करण्याचे जे अनिर्बंध असे अधिकार या बोर्डांना दिले होते ते अधिकार काढून घेणार आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी हे सगळे विरोधक जे आहेत ते कुठेतरी निराश झालेले आहेत की अशा पद्धतीने जर विधेयक मंजूर झालं तर आपल्याला मुस्लिमांचे कैवारी आहोत हे सांगता येणार नाही. आणि दुर्दैवाने हे सगळं त्यांना जे वाटतंय, चार जूनला जेव्हा निकाल लागला तेव्हा दोनशे चाळीस जागा भाजपाला मिळाल्या, म्हणजे अर्थात बहुमत आलं नाही, एक एका पक्षाला बहुमत मिळालं नाही भाजपला, याचा आनंद त्यांना एवढा झाला की त्यांना वाटायला लागलं आता सरकार आपलंच येणार काही महिन्यात. चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार हे कधी दगा देतील आणि ते दगा दिला की लगेच Rahul Gandhi पंतप्रधान बनतील किंवा पंतप्रधान पदाचे अनेक चेहरे आहेत, त्यातल्या एकेकाला एक एक वर्ष पंतप्रधान करता येईल, ही स्वप्न त्यांना पडायला लागली होती. पण दुर्दैवाने नरेंद्र मोदींचं सरकार जे आहे ते भक्कम आहे आणि त्यांनी हे दाखवून दिले की भलेही आम्हाला बहुमत नसलं, एका पक्षाला बहुमत मिळालं नसलं, पण एनडीएचा बहुमत आहे आणि त्या बहुमताच्या जोरावर आम्ही जी ठरवलेली विधेयकं आहेत, जे ठरवलेले निर्णय आहेत ते घेणारच आहोत. त्या बाबतीत कोणत्याही प्रकारची कसूर केली जाणार नाही, कोणत्याही पद्धतीने पाऊल मागे घेतलं जाणार नाही, हे ठामपणे सांगितलेलं आहे. याचा अर्थ जर तसं नसतं ते विधेयक सादर करताना कुठेतरी मनामध्ये शंका कुशंका असल्या असत्या एनडीएच्या मनात की हे सादर करायचं पण कोणाचा विरोध झाला तर काय करायचं, मित्रपक्षांनी विरोध केला तर काय करायचं, पण तसं होताना काही दिसत नाहीये. हीच खंत जी आहे ती विरोधी पक्षांमध्ये आहे आणि त्यातून हा सगळा विरोध केला जातोय लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये. पण तरी देखील नरेंद्र मोदी सरकारने ठामपणे विधेयक जे आहे ते मांडलेलं आहे आणि त्यातून हेच दिसून येतं की भविष्यात अशी जी जी काही विधेयकं येणार आहेत, जे जे काही निर्णय घेतले जाणार आहेत ते घेतले जाणार आहेत, त्याच्यात कोणतीही आडकाठी येणार नाही. सगळे मित्रपक्ष एकत्र असतील, कारण त्यांचा विश्वास नरेंद्र मोदींनी संपादन केलेला आहे, त्यांनाही नरेंद्र मोदींवर विश्वास वाटतोय, हेच त्यातून दिसून येतं. पण त्या विश्वासात कुठेतरी मिठाचा खडा घालण्याचं काम विरोधी पक्ष करू पाहत आहेत, पण त्यात ते यशस्वी होत नाहीयेत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.